हाय पिऊ, जय भीम. कसे आहात? मस्त. काय झालं आज भोईलाच गाऱ्याला गरमत काय? पिऊ पिऊ गेलाय गळून आमचा, झोपलाय, गळून गेलाय गळून.
त्याचा उन्हात लावतो.
नाही नाही. तर हे बघा मी काय चाललंय माझं. तर आज काहीतरी खायला बनावं म्हणलं, तर भाजी भाकर न करता काहीतरी असं
आज आम्ही काय शेव
थोडंसं असं म्हणजे जास्त पोटभर जेवायचं नाही त्याच्यामुळं.
मम्मी त्याच्यात काढायचं करून काढायला तर काय येईल त्याच्यात काय.
हा याच्यात तर हे बघा मी इथं बटाटे
हा ऐका
बटाटे आपले तळून घेते आणि इकडं मी मिरच्या कापून घेतल्या
ऐका, मिरच्या पाहिजे नाही, फोनमध्ये पाहिजे.
आणि इथं घेतले मी शेंगदाण्याचा थोडासा कूट करून मिक्सरमध्ये.
अँगल अँगल कसं येते वर घ्यायचं पाहू.
आणि इथं आपला साबुदाणा. तर आज संध्याकाळचे याला काय म्हणतात पिऊ जेवायला? डिनर. हां, डिनरमध्ये कोणी खात नसेल साबुदाणा, पण आम्ही खातो आहे ना पिऊ? हा पिऊ, डिनरमध्ये सगळे सकाळी खाता असतील नाश्त्याला साबुदाणा, आपण <laughs> थोडं वेगळं.
हा हा काय हा नाही, ते लोक ब्रेकफास्टला खाते, आपण नाही फास्टला
हा ना ना. <laughs> काय
नाही. काहीच मला माहिती सगळं काय काय म्हणते, मी मजा करतोय. ते काय झालं
हे असं बनवते कारण की जास्त पिऊ म्हणे की मला पण भूक नाही मम्मी, आणि मला पण नव्हतं जेवायचं एवढं.
नाही, माझी मम्मी माझ्या आवडीचं
कुत्र्या काय आवडतं तुला? काल काय खाल्लं
चिकन म्हणजे
मग? कसं काय आवडत नाही तुला? काय आवडतं मग तुला?
मला चटपट.
चटपट. याला रोज बाहेरचं खायला आवडतं, रोज बाहेरचं आणा म्हणतो खायला. हे बघा आपलं इथं झालंय बटाटे लाल आणि मस्त. पियुषला असे बटाटे लय खूप आवडते थोडे.
काय एक सीन झालता,
काय झालं?
मम्मी पप्पा आंबे आणायला गेले, आपण पैसे.
हा मित्रांनो, तर बघा आम्ही गेलो होतो आंबे आणायला आणि मला तिथं खूप आंबे आवडले, ते आंबे घ्यावा म्हणलं.
फोनमध्ये काय फोनमध्ये
हे बघा हे आंबे आणलेत. पियुष पण म्हणे मम्मी मला कधी आंबे खाऊ घालती, तर म्हणलं बरं बेटा, तर लगेच आंबे आणू आपण. तर आंब्याचा असा प्रॉब्लेम झाला या, आंबे घ्यायला गेलो आम्ही आणि आंबे घेताना पिऊला फोन केला तिथून की पैसे पाठव बेटा, QR पाठवला त्याला की QR मध्ये भाऊ पैसे पाठव. 100 कितीचं सांगितले पिऊ तुला? 120 रुपये.
काय
किती सांगितले तुला?
मला मी वाचलं होतं ना.
पैसे किती सांगितले तुला?
130.
हा, 130 का 120 असं काहीतरी सांगितलं त्याला. तर अकाउंटमध्ये पैसेच नाही. कसं झालं काय माहिती.
इकडे
होते का 400-500 रुपये? तर असा प्रॉब्लेम झाला ते.
कसं गेले मध्ये होते.
आणि मग बरं झालं दुधाला पैसे सोबत नेले ते. तर दुधाचे 100 रुपयाचे तिथं दिले आणि कितीतरी होते वाटतं. आंबे घेतले तिथून, धड वापस पण देता येणार नाही, चांगलं वाटत नाही ते. आता आम्ही दोघं जण आंबे खातो आणि फर्स्ट टाइम आंबे आणलेत आम्ही, पहिल्याच वेळेस हे आंबे खाण्याचा. आंबे बघा धुवून घेतलेत मी. आणि आम्हाला काय आमरस आवडत नाही, त्याच्यामुळे मला आंबे खायलाच आवडत आहेत. तर बघू आपण आता पियुषला मी कापून देते आंबे. पिऊला तुला आमरस आवडत पिऊ?
हा, वाटी भर कर नाही एवढा एक आंब्याचा.
नको बाबा, आता नाही करत मी, आता आपण आंबे खाऊ.
तो किती लाल आंबा आहे.
तो गुजरातचा आंबा आहे बेटा, गुजरात.
सुरतचा कोण नाही
<laughs> सुरतचा नाही भेटला ना. तर हे बघा
कोण म्हणतात
गुजरातचा आंबा आहे हो.
काय रे कोण?
आणि ते दुसरा थोडासा हिरवा हिरवा होता केसर, तो पण त्या माणसाला विचारलं की आंबा ह्यो याच्यात आणि याच्यात काय फरक आहे, तर ते म्हणे ह्यो गुजरातचा आहे आणि तो लोकल आंबा आहे महाराष्ट्राचा, म्हणजे महाराष्ट्रात येणारा आंबा. बघू आता हे कसे खायला, आपण खाऊन बघू.
गाइस, गुजरात वाले તમે કે છો તમારે આંબે अच्छे न છો
हे पिऊ काही काही पण बोलतंय तिकडं, माझा जाईन साबुदाणा जळून.
તમારે આંબે
तर हे बघा मस्त हलवून घ्यायचं आहे असं. कम से कम 6 महिने झाले असं आम्ही साबुदाणा केला नाही घरी, आहे ना पिऊ?
कम से कम 6 महिने
हो, 6 महिने झाले असे ना आम्ही.
एकदा मला माग याचा तवा फोटाचा सीझन होता तेव्हा केलता ना.
हे बघा आपला साबुदाणा इथं रेडी
नाही व, कमी आहे.
रेडी आहे.
हो का?
तर थोडंसं तूप पण टाकते मी त्याच्यात.
ते जत्रा आलती बाय जत्रा करमपुऱ्याची तवा केलता.
हा ना, केलता का?
हा, मला आठवत लाईटचा त्याच्यात तूप टाकलं म्हणून तुला फोटा आला.
तर याच्यामध्ये मी मग तूपच टाकलंय आता. तेल टाकीत का साबुदाण्यामध्ये? बघा गाई म्हणतो हे दोघं बापले का खूप येडे आहेत आणि मला पण येडं बनवतात ते.
अरे मी अर्धा पैसे आंबा आणून तुला
5च मिनिटं. पहिले साबुदाणा खायचा का आंबा खायचा आहे?
पहिले साबुदाणा स्वीट नंतर खाते.
स्वीट का?
हा.
साबुदाणा पण रेडी आहे. पियुषला
काय तिकडे बघा.
हॅलो, स्वीट नंतर खाते आणि या ठिकाणी आपण आता जेवण करून घेऊ, कारण या ठिकाणी आपल्या पोटामध्ये डोरेमॉन ओरडतोय. मुझे डोरा केक दो.
पियुषला मी नंतर.
गाईज, आजचा ब्लॉग कसा वाटला? लाईक केलं का नाही? लाईक केलं का? केलं का? कसा वाटला काही कमेंट करून सांगा. आपला जुना ब्लॉग कसा?
प्लीज सगळ्यांनी पिऊला सपोर्ट करा आणि पिऊच्या आयडीला फॉलो करा आणि
नाही ना, मग 2 वर्ष झाले करता करता, कधी करता का?
यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि याच्यामधलं आम्हाला खरंच काही खरंच माहिती नाही आहे, काय कुठं कसं जाते कसं नाही, तर काही समजत नाही.
कोणी एक्सपर्ट ब्लॉग बघत असेल तर.
तर कोणीतरी आम्हाला सांगा की असं असं करा. आणि पियुषला खरंच सगळ्यांच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे आणि त्याला पटापट सपोर्ट करा आणि फॉलो करा आमच्या पेजला, फेसबुक पेजला आणि याला यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. बघा पियुष आमचा कसा मासूम आहे आणि असं असं म्हणतो, करोडो आलं. तुम्ही त्याला पटापट सबस्क्राईब करा आणि पेजला फॉलो करा नवीन असताना तर पटकन.
गाईज, या ठिकाणी तुमच्या डोळ्यांसाठी इथं साबुदाणा रेडी झालाय आणि तिकडे मायरी मदर लिंबू काट रही. गाइस, हम स्वीट बाद में खाएंगे.
हे बघा लिंबू, लिंबू, हे लिंबू हे घरचं आपलं.
ये बघा लिंबू. काही नाही, प्युअर झाडाचे आहे की नाही? ही मम्मी तर आपल्या टाकती जेवण. आणि बहिणी काय केलं माहिती का? हे टाकलंय आणि हे नाही टाकलं. साबुदाणा म्हणजे काय म्हणते त्याला?
शेंगदाणे,
शेंगदाणे टाकले झालं म्हणजे नाही टाकले. आणि हे काय म्हणते हो? बटाटे टाकले म्हणजे ते मेन आहे, ते नाही टाकलं.
बटाटे टाक.
आणि ते मी खाणार होतं, नाही टाकलं तरी पण.
तर मी याच्यासोबत थोडासा प्रँक केला.
प्रँक. गाईज, मला आत्ता कळलं की याच्यात शेंगदाणे पण आहे. माझ्या संग या ठिकाण झाला एक खूप जबरदस्त प्रँक. आता मम्मी पण जेवते आणि मी पण जेवतो. आता आपण आंबा खाताना भेटू, म्हणजे सॉरी, आंबा खाताने भेटू बस.
या आंबे खायला सगळे. बघू आता आंबे कसे लागतात तर.
आंबे कसे असतात?
आंबट, कमी गोड,
फाट गोड.
हाट गोड, जास्त गोड.
मी कोय नाही खाणार.
मीच खाते. केसर आहे तो.
तर साबुदाणा का झाला तू दादा?
लय भारी झालता. मी दिसत नाही राव. दिसत आहे, दिसत.
का झालता?
बाहेर आलो. काय? उद्या मला जेवता भाऊ. काय या तुम्ही? तर काही जा मी खातोय. मी कसं दिसत
थांब, मी धरते तो आता.
पहिले तू सगळं कापून घे.
मला असं इथं हे बघा, मी कापले सगळे आणि मी हात धुते. कशी मज्जा चालू आहे याची. कसा आहे आंबा?
भारी.
आवडतो का नाही?
अरे.
किती आवडतो? लय आवडतो.
आंबा फळांचा राजा आहे.
कोणाचा आहे?
फळांचा. आणि मी कुत्र्याचा.
मला माहितीच नव्हतं. हा.
मी कुत्र्याचा राजा आहे.
तू कोण्या कुत्र्याचा राजा आहे तू? पोटी भरली का नाही?
म्हणजे गाई, मी थोडंच खाणार कारण मी शब्दाला मोठा खाल्लाय.
का बरं रे? साबुदाणा का झालता?
एकदा एकच नंबर. सगळंच लय आहे.
करते का नाही मम्मी मस्त?
हो.
दुसऱ्याचं.
सुगरण.
आ.
सुगरण.
बघा काय म्हणतोय मला, सुगरण.
अन्नपूर्णा.
अन्नपूर्ण आहे का मी?
आंबा.
पहिला लहानपणी लय भारी बनायचा तू.
काय?
मम्मी, मग लग्न झालं ना तर चपात्या तूच करा जाय हा, पोळ्या तू करा जाय, <laughs> असं मला म्हणायचं. आणि नाही, माझं स्वयंपाक तूच बनवा जाय. याची बायको राहीन का याच्याजवळ, याचा स्वयंपाक मी बनवल्यावर? होय पिऊ? मला म्हणायचं, तू लय भारी बनती मम्मी, माझं जेवण तूच बना जाय आणि माझ्या बायकोला तुमचं जेवण बनायला लावा जाय आणि मला तुझ्याच हातचं जेवण द्या जाय, भाजी पोळी.
मग कॉल जाता.
बायको आल्यावर म्हणशीन, लय छान आहे ये, लय भारी केलं. आ हा, कच्च्या भाकरी खाशील मग. आणि मग मम्मीला म्हणशील, नाही ग मम्मी, काही सांगते का, किती भारी बनती ती.
काय?
<laughs> हा, काय म्हणशील?
नाही.
म्हणशील ना तू, तुलाच येत नाही म्हणशील मम्मी चांगलं बनवता. हा का नाही?
नाही म्हणणार.
आता लय मम्मी मम्मी करतो. कसं हसू येतं.
लग्नच नाही करणार.
लग्नच नाही करणार. पहिला लहान होता तेव्हा लय भारी सांगायचा ते, मम्मी माझा स्वयंपाक तूच बनवा जाय भाजी पोळी, मला माझ्या बायकोच्या हातचं नको बाबा, असं बोलायचा.
मला कळत नाही.
तेव्हा कळत नव्हतं का? आता कळत.
मग आता लग्नच नाही करायचं.
बस.
आहे ना अजून भरलं आहे का?
काय एवढा खास आंबा.
नाही चांगला का? कस काय गड्या? काय कमी त्याच्यात?
गोड.
पायू बरं आहे का आता खाऊन
असं थोडा असं कच्चा कच्चा.
खाऊन पिऊन घेतलं ना तर बरोबर नव्हतं म्हणतो. अवघड झालं मग.
नाही रे, तीनच खाल्लं रे.
चला आता गुड नाईट सगळ्याला. पिऊ गुड नाईट.
म्हणजे चांगला आता सुरत.
हा, सुरत नाही, गुजरात आहे.
म्हणजे कसं गुजरात.
Good night.
पाहू आता दुसरा कसा निघतोय.
आणि दुसरा आणून मग लोकल आंबा आणू केसर.
बाय. हा.
हा, हे नाही आवडत.
आता काय तुम्ही पण एक्सपेरिमेंट आहे ना करू. कोणी म्हणलं याचा आहे त्याचा आहे, आंबा आहे, आंबाच राहतोय.
हा, केसर केसर. तर मी म्हणले बाप्पाला याच्यात आणि याच्यात काय फरक आहे? बाप्पा म्हणतो की ह्यो आंबा गुजरातमध्ये येतो. तर म्हणलं आता ॲपलचे झाडं महाराष्ट्रामध्ये यायला लागलेत. पप्पाला रस्त्यानेच म्हणले मी
बंद करते आता तो डोळ्यात
की ह्यो आंबा तिकडंच येतो, महाराष्ट्रात येत नाही. म्हणलं जरा या आंब्याची जर कोय लावली तर आपल्या इथं आंबा येणार नाही का? तर म्हणे हा नाही येऊ शकत. म्हणलं आता ॲपलचे झाडं महाराष्ट्रात येतात, आंबा काय नाही येऊ शकत आहे ना पिऊ? बरोबर ना रे माझा प्रश्न?
बरोबर.
चलो बाय मग.
चला आपलं काम करू माहिती का, आपण याची कोळी आपण गच्चीवर लावू. आम्हाला गुजरातचा आंबा आहे.
गच्चीवर जागा नाही भेटत. <laughs> लय मोठा पेड़ वय.
पैसा ही पैसा होगा.
पैसा ही पैसा होगा, मेरा बेटा माला माल होगा. चलो bye, good night.
Bye bye, good night, sweet dream.
पेजला follow करा आमच्या.
हा करा करा, काहीच नक्की करा यार. एवढा वेळ काऊन लावता? एक तर बटन तर दाबायचं आहे नुसतं. तुम्ही वोट वोट करायला जात जात असते नाही.
जातील ना मतदान करायला.
हा, मतदान करायला. तर तसंच काही एक व्हाईट म्हणजे ब्लॅक कलरचं बटन असेल, तुम्ही यूट्यूबला अपडेट नसेल केलं तर ते लाल कलरचं असेल, अपडेट केलं असेल तर ते काळ्या कलरचं असेल. तर ते दोन्ही कलरला तुम्ही दाबा आणि बेल आयकनला सबस्क्राईब, बेल आयकनला टंग वाजवा. बाय.